नमस्कार, मी मधु गिरगावकर, सगरोळी, तालुका बिलोली येथील रहिवासी आहे. सगरोळी येथील कर्मवीर बाबासाहेब देशमुख यांनी स्थापन केलेल्या संस्कृती संवर्धन मंडळ या संस्थेच्या संस्कारामध्ये वाढून, नोकरी करून, नोकरीमध्ये राहत असताना प्रामाणिकपणे काम केलेले आहे. त्याची पावती म्हणून मला मंत्रालय माननीय गुलाबराव पाटील साहेब यांच्याकडे 4 वर्ष आणि त्यानंतर आता तत्पूर्वी शेतकरी नेते सदाभाऊ खोत साहेब यांच्याकडे 4 वर्ष, असे जवळपास 8 वर्ष विशेष कार्य अधिकारी म्हणून मला काम करण्याची संधी मिळालेली आहे. आणि त्या माझ्या अनुभवाचा, मंत्रालयीन कामकाजाचा फायदा माझ्या या भागातील गोरगरीब जनतेला व्हावा, येथील विकास कामासाठी व्हावा, हा दृष्टिकोन ठेवून मी सेवानिवृत्तीनंतर या भागामध्ये सेवासेवा करण्याची निश्चित केलेली आहे. याचा एक भाग म्हणून माझ्या मित्रमंडळीच्या आग्रहाखातर येणाऱ्या विधानसभेसाठी मी निश्चितपणे उभा टाकणार आहे. मी मुंबईमध्ये अनेक वर्षे नोकरी केलेली आहे. मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी आहे. मुंबई या पुण्याचा फार मोठ्या झपाट्याने विकास झालेला आहे. तेथील आर्थिक उन्नतीचा विचार करता या भागाशीच कम्पेअर केला तर या भागामध्ये खूपच विकासापासून कोसो दूर आहे आणि तो जो विकास आहे या घडवून आणण्यासाठी निश्चित खूप मोठा स्कोप या ठिकाणी अवेलेबल आहे. आपला हा भाग गोदावरी, मांजरा, मन्याड, लेंडी यांच्या परिसरामध्ये सुपीक जमीन आहे, परंतु या जमिनीचा, यातील उत्पादनाचा किंवा यावर आधारित उद्योगधंदे या ठिकाणी नाहीत. निश्चितपणे या ठिकाणी आपल्याला भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणात उद्योग व्यापार या ठिकाणी निर्माण करता येईल, जेणेकरून या भागातील तरुणांना रोजगाराची मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध होईल. मी निवृत्त झाल्यानंतर लगेच या भागाच्या तरुणांना रोजगाराची संधी व्हावी या दृष्टिकोनातून MIDC निर्मितीसाठी प्रयत्न केला. माझे मित्र माननीय बालाजीराव पाटील खतगावकर, जे की माननीय मुख्यमंत्र्याचे खाजगी सचिव आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाने, त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी MIDC मंजूर करण्यात आलेली आहे. याचा फायदा येणाऱ्या अनेक पिढ्यासाठी निश्चितपणे होणार आहे. याच पद्धतीने रस्ते, पाटबंधारे विभागात जलसिंचनाचे प्रकल्प, रेल्वेचे प्रकल्प, आरोग्याचे विषय, शिक्षणाचे विषय, अनेक विषय जे आहेत इतर भागापेक्षा खूप मागे आहेत, ते सुद्धा विषय मी त्या विषयामध्ये देखील प्रगती करून या भागाचा विकास करण्यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे. निश्चितपणे.
मी याबाबतीत असं सांगू शकते की मी माझे सेवानिवृत्त झाल्यानंतर माझा मूळ उद्देश हा या भागाची सेवा करणे आणि ह्या भागाचा विकास करणे हा आहे. त्या दृष्टीने मी समाजसेवेचं काम करीतच आहे आणि समाजसेवेला राजकारणाची जोड जर मिळाली तर विकास अधिक होतो. मी मुंबईमध्ये काम करत असताना माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांचा जवळून संबंध आला. त्यांची काम करण्याची पद्धत, गोरगरिबाप्रती त्यांची असलेली संवेदनशीलता, 20-20 तास, 24-24 तास काम करण्याची त्यांची क्षमता, ह्या गोष्टी निश्चितच माझ्यासाठी आदर्शवत आहे. त्यांचा हा आदर्श डोळ्यासमोर ठेवून मी शिवसेना शिंदे गटात प्रवेश करण्याचा मानस व्यक्त केला. त्यानुसार मला शिवसेनेत काम करण्याची संधी माननीय मुख्यमंत्र्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळं त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांचा विचार या तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी, त्यांचे हात बळकट करण्यासाठी यापुढे मी काम करणार आहे. आणि येणाऱ्या विधानसभेसाठी मी निश्चितच मी काही आता या पूर्वी जे काम केलेले आहेत, MIDC मंजुरीचे, रस्ते विकासाचे प्रकल्प, MREGSच्या योजना, पाणी पुरवठ्याच्या योजना, या विकास काम मी केलेलं आहे. मला वाटते माझ्या ह्या अनुभवाचा फायदा मी इथं जे करून देत आहे त्याचा विचार करून जनता मला नक्कीच आशीर्वाद देईल याची मला खात्री वाटते. धन्यवाद.